उभ्या ट्रकवर भरधाव दुचाकी आदळल्यामुळे तरुण जाग्यावर ठार. ट्रक चालकाविरोधात खंडाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पुसद ते वाशिम मार्गावरील जनुना फाट्याजवळ उभ्या असलेल्या ट्रकवर दुचाकी आदळली. ही घटना गुरुवारी सहा जूनला पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी घडली आहे. या अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ट्रक चालकाविरोधात खंडाळा पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. या अपघातामध्ये स्वप्नील दत्त विजय मारकड, वय बावीस वर्ष, राहणार दहिवड बुद्रुक असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. मृतकाचा मेहुणा आनंदराव शामराव काळे, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार दहिवड बुद्रुक यांनी खंडाळा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून ट्रक चालकाविरोधात गुरुवारी सहा जूनला दुपारी विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार जनुना फाट्याजवळ ट्रक क्रमांक एम एच एकोणीस टी सी एक्क्याऐंशी छत्तीस च्या चालकाने जनुना फाट्याजवळील रोडवर धोकादायक स्थितीत वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा ठिकाणी ट्रक उभा केला होता. त्या ट्रकवर पहाटे पुण्याला निघालेल्या स्वप्नीलची दुचाकी क्रमांक एम एच अडतीस ए जी अडतीस अठ्ठ्याहत्तर मागून धडकली होती. त्या अपघातामध्ये स्वप्नीलच्या डोक्याला जबर मार लागला होता. तो गंभीर जखमीही झाला होता. त्यानंतर त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणाचा अधिक तपास खंडाळा पोलीस मार्फत सुरू आहे.